आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी गेल्या काही दिवसापासून भाजपने संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुका बाकी आहेत. ज्या निवडणुका पुढे गेल्यात तेही अजून कोर्टाच्या निकालानंतर होतील. या सगळ्या निवडणुकांमध्ये क्रमांक 1चा पक्ष ठरण्यासाठी भाजपने मायक्रो प्लॅनिंग सुरू केलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अनेक ठिकाणी भाजप मित्रपक्षांच्या विरोधात निवडणूक लढत असल्याने राजकीय वर्तुळात चर्चा आहे की ही सगळी भाजपाची मिशन 2029 ची तयारीच आहे. आता नेमकं हे प्रकरण काय आहे, परत सी व्होटर्सचा एक सर्वे देखील आलाय ज्यामुळे 2029च्या तयारीला एक नवी दिशा मिळते, एक नवं पाठबळ मिळतंय. या सर्वेमधून महाराष्ट्रात सर्वात लोकप्रिय नेते कोण आहे हे देखील समोर आलेलं आहे. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भाजपचं 2029चं नेमकं मिशन काय आहे आणि याचा जो सी वोटर्सचा मी उल्लेख केला त्या सर्वेशी कसा संबंध जोडला जातोय हे सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, राज्यात 2014 ते 2024 या 10 वर्षात विधानसभेच्या 3 आणि लोकसभेच्या 3 निवडणुका झाल्या. या निवडणुका भाजप कधी स्वबळावर तर मित्रपक्षांबरोबर युती करत लढला, पण भाजपच्या मतांची टक्केवारी 25 ते 28च्या दरम्यान राहिलेली आहे. त्यामुळे येत्या काळात राज्यात एक हाती सत्ता आणायची असल्यास भाजपला किमान 40% मतं मिळवावे लागणार आहेत. त्यामुळे 40% मतांची टक्केवारी मिळवण्यासाठी भाजपने एक महत्त्वपूर्ण रणनीती आखलेली आहे. आता याच दृष्टीने राज्यात काम करण्यात येत असून गेल्या वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीवेळी भाजप 2029 मध्ये राज्यात स्वबळावर लढेल ही घोषणा शहानीच केली होती. भाजपला राज्यात कुबड्यांची गरज नाही असे विधान शहानी गेल्याच महिन्यात देखील केलेलं आहे. त्यासाठी भाजपने गेल्या वर्षभरात पद्धतशीरपणे प्रयत्न केलेले आहेत. आता यावेळी भाजपने आपला मतांचा टक्का वाढवण्यासाठी पावले टाकण्यास सुरुवात केली आहे. 2024 साली झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपने 132 जागा जिंकल्या होत्या. भाजपने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत युतीत निवडणूक लढवली. या निवडणुकीत भाजपने 26.77% तर शिवसेनेने, शिंदेच्या शिवसेनेने 12.38% मतं घेतली आणि राष्ट्रवादीला 9% मतदान झाले होते. आता ही जी टक्केवारी आहे ती 2029ला भाजपला वाढवायची आहे. त्यांची स्वतःची जी टक्केवारी आहे ती वाढवायची आहे. 40% टप्पा त्यांना ओलांडायचा आहे. परत स्वबळाची त्यांची प्लॅनिंग आहेच, त्यामुळे याची सुरुवात स्थानिक पातळीवरूनच करता येईल असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणातील जनतेचा कल आणि महत्त्वाच्या नेत्यांविषयी असलेला विश्वास हा देखील एक महत्त्वाची भूमिका निभावतो. सी वोटर संस्थेने नुकताच एक महत्त्वपूर्ण सर्वेक्षण केलंय. महाराष्ट्रातील जनतेचा मूड आणि सर्वाधिक पसंतीचा नेता कोण याचे चित्र यातून स्पष्ट होते. या सर्वेनुसार मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्यातील सर्वाधिक विश्वासार्हता नेता म्हणून एक प्रथम स्थान पटकावलेलं आहे. राज्याच्या 35% जनतेने त्यांच्या नेतृत्वावर आणि कार्यक्षमतेवर विश्वास व्यक्त केलाय असं या सर्वेमधून एक दिसून येत आहे. त्यांच्या खालोखाल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दुसरा क्रमांक मिळाला आहे. सुमारे 17.8% लोकांनी एकनाथ शिंदे यांना विश्वासार्ह नेता म्हणून मानला आहे. याच यादीत तिसऱ्या स्थानावर आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे. त्यांच्यावर 14.4% जनतेने विश्वास दर्शवला आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जे अध्यक्ष आहेत शरद पवार यांना देखील 11.2% लोकांची पसंती मिळाली असून ते चौथ्या स्थानावर आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनाही 4.2% लोकांनी पसंती दिलेली आहे. या आकडेवारीवरून स्पष्ट होतंय की राज्यात सध्या devendra fadnavis यांच्या नेतृत्वावर सर्वाधिक जनतेचा विश्वास आहे, तर सत्ताधारी आघाडीतील एकनाथ शिंदे दुसऱ्या क्रमांकावर आहेत आणि विरोधकांकडून उद्धव ठाकरे व शरद पवार यांना जनतेने पसंती दिली आहे. नेत्यांच्या पसंतीबरोबरच जनतेला सध्या राज्यात कोणता मुद्दा सर्वात महत्त्वाचा वाटतो हे देखील या सर्वेतून समोर आलेलं आहे. सर्वाधिक लोकांनी शेतकऱ्यांचे प्रश्न आणि कृषी संबंधित समस्यांना सर्वोच्च प्राधान्य दिलेलं आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर वाढती बेरोजगारी हा तरुणाई समोरील गंभीर मुद्दा असल्याचं जनतेने नमूद केलंय. तर भ्रष्टाचार हा तिसऱ्या क्रमांकावरचा महत्त्वाचा मुद्दा असल्याचं सर्वेक्षणातून दिसून येत आहे. आता जर पुढे भाजपला 2029 मध्ये मतांची जास्त टक्केवारी आणायची असेल तर याच आपण मांडलेल्या मुद्द्यांवर आणि जो विकासाचा मुद्दा त्यांनी हाती घेतलाय त्या मुद्द्याच्या जोरावर भाजपला स्वबळाची जी लढाई आहे ती नक्कीच यशस्वी करता येईल, ती चांगलीच लढता येईल. या सगळ्यावर तुमचं मत काय आहे हे देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.